या सर्वांनी पटापट.
थेट. शून्य आता पाहत आहे. बाय सेकंड शून्य लाईव्ह चॅट कॅमे मा हाय सब थेट अठ्ठावीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या पटापटा सर्वांनी लाईव्ह मध्ये.
एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
तू काय जेवलं ग? तू काय जेवले आज पंकमध्ये?
भंडारा खाल्ला.
हं?
आणि मग
भंडारा तर खाल्ला.
एक मिनिट शून्य एक मिनिट सव्वीस से शून्य एक मिनिट थेट एक मिनिट एकोण शून्य एक थेट सब थेट एक मिनिट तेहतीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
खाल्लं. काळा
या सर्वांनी पटापट.
आता जेवण करणार.
एक शून्य आता पहा एक मिनिट पन्नास थेट एक मिनिट बावन्न शून्य एक मिनिट त्रे शून्य एक थेट एक मिनिट छप शून्य एक मिनिट अठ्ठा शून्य एक मिनिट शून्य दोन मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
जेवण. वरूनच ये. वरूनच आणलं तुला. वरूनच आणलं. दही.
ये घे.
हं.
तुला म्हणतात ते.
काय? कोणाला खाणार आहे?
दोन मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी पटापट कमेंट करा. कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा.
जेवण झालं? जेवण झालं?
तीन दोन आता पाहत आहेत शून्य लाईक. सहा आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा.
भांडी कुंडी झाली का? हं.
कमेंट करा पटापट.
तीन चौदा आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा, कमेंट करा पटापट आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अरे औषध सांडलं का खिशात? नाही नाही. <coughs> कमेंट करा पटापट पटापट.
खाल्लं मग दोन तीन घास खाल्ले.
लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
बाटली.
चार नऊ आता पाहत आहेत शून्य लाईक.
नऊ लोक आहे वरती कमेंट करा भावांनो.
थेट रि मा कॅप च श त ला तेवीस आता पाहत आहेत एक लाईक.
आणून आजी आणून
कमेंट करा पटापट.
तेवीस आता पाहत आहेत दोन लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आणून ठेव.
वीस आता पाहत आहेत दोन लाईक.
कमेंट करा पटापट.
आजी मला खाणारच नाही.
मित्रांनो, मी अपंग आहे. आमच्या घरामध्ये अशी स्थिती मित्रांनो, एकटाच आहे घरामध्ये अपंग मी.
मी वांग खाल्लं टमाट्याची चटणी केली.
भाऊ आहे चांगला आणि
तीन घास खाल्ले, गोळ्या घेतल्या.
असा आमचा परिवार आहे.
दर्जी खाणं.
पाच थेट री माय श च श त लाईव्ह चॅट वीस आता पाहत आहेत दोन लाईक.
आजी मला मा म्हणून राहिली, मी आता टमाट्याची चटणी केली, वांग खाल्लं तुला.
वीस आता पाहत आहेत दोन लाईक.
कमेंट करा पटापट मित्रांनो आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, कळकळीची विनंती आहे.
काय बाई, हा राहिलं पाहिजे हो माय घास लगेच दम.
परिस्थिती झालेली आहे मित्रांनो आता अपंगांची.
बारा भाकर घेतली.
सहा आता पाहत आहेत दोन लाईक.
तर कमेंट करा सर्वांनी पटापट, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
हा बाई, दमाल बसता येते मी, पोटच लय दुखू राहिलं.
पाच थेट श ने च सुरेश लोहार राम राम भाई बटन सूचीमध्ये आहे दोन आयटम.
राम राम सुरेश भैया, राम राम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सुरेश लोहार कुठले आपण? गाव कोणसा आहे? गाव कोणता आहे दादा? मराठी येते का हिंदी? चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
काहीच नाही हो बाई.
हिंदी आती है
संग आणले गोळ्या आता.
या मराठी?
संग आणले ते गोळ्या.
चॅट पर्याय निर श कॅम मा
आम्ही संग आणले त्या गोळ्या.
तिथे नाही आल्या ती.
हाय थेट सहा सात आता पाहत आहेत दोन लाईक.
दादाला सांगितलं ना बाळाला.
लाईक करा, कमेंट करा भावांनो, सपोर्ट करा रे. कळकळीची विनंती आहे भावांनो. आणि व्हिडिओ पाहत राहा, मोठ्या मेहनतीने व्हिडिओ बनवतो मित्रांनो.
दादा गाव गेला.
आणि सोबत कोणी कॅमेरा फेस करायला राहत नाही माझ्यासोबत.
हा. आता जायला म्हणजे हो माझं.
हाव हाव म्हणलं हो.
स थेट
हा.
हाव जायला सांगते मी.
हो हो.
ग्रीन री मा कॅ श च सुरेश लोहार भाई हम उदयपुर सिटी राजस्थान से बटन
हा.
Thank you so much sir, thank you Suresh भैया.
सूचीमध्ये आहे तीन item.
चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो भैया,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता गोळ्या
लाइक को लाइक करें.
चॅट पर्याय सु सुरेश शब्द चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
सर्दी पाठ
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हमारे गांव में मैं अकेला ही विकलांग हूँ भैया,
राहील तर राहील बांधत
और मेरा भाई सबसे नॉर्मल है, मैं विकलांग हूँ.
सर्दी पटकन राहिल्या आता बरं.
हम दो भाई है. कोशिश कर रहा हूँ ट्रेन की फॉर्म,
आता घेतल्या त्या सर्दी पटकन गोळ्या.
जो ट्रेन का जो फॉर्म होता है एग्ज़ाम का, वो भी तैयारी कर रहा हूँ मैं, लेकिन बहुत दिक्कत का सामना करना पड़ रहा है हमें.
आता खाल्ल्या हो बाई. हा जाऊ दे राहील ना तर काही
निर्माण कर सुरेश लोहार भाई हम उदय चॅट ने श कॅम मा हायलाइट सेव्ह करा.
जयपूर राजस्थान उदयपूर.
स थेट दोन आता पाहत आहेत दोन लाईक. सात मिनिट दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
तर सर्वांना विनंती आहे कमेंट करा.
आप थेट हाय मा कॅप श ने चॅट सुरेश लोहार भाई आप कहाँ से हो बटन सु, जाणता राजा तीन
मैं जालना महाराष्ट्र से हूँ.
आता ते डाळ आणले आज दुपारात.
बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नमस्कार नमस्कार भाऊ, नमस्कार. जाणता राजा, जय शिवराय. मैं जालना महाराष्ट्र से हूँ सुरेश भैया.
तेच नाही खाल्लं. वरून बाई भंडारा होता.
नारायणपुर सेवा संस्था कहाँ है भैया?
खाल्ली हो बाई बाप.
उदयपुर में है ना बोले.
खारा सांग.
वहाँ पे विकलांग लोगों का
चोकून भाकर खाल्ली राहिल्या
आ, जो मुफ्त सेवाएं दी जाती है नारायणपुर उदय संस्था.
जाण चॅट पर ॲट मनोज मीना तीन आठ नऊ नऊ हाय बटन सूचीमध्ये आहे आयटम चॅट पर्याय जाणता राजा जय शिवराय जय शंभूराजे बटन.
हाय मनोज भैया, नमस्ते नमस्ते. जय शिवराय, जय शिवराजे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सबस्क्राईब करा बाबा दादानो, सबस्क्राईब करो भैया मनोज भैया.
ॲट म चॅट पर्याय सुरेश लोहार राम रा सु जाण जाण ॲट मनोज मीना चॅट पर्याय निर शेअर कॅम रि हायलाइट थेट नऊ मी सात आता पाहत आहेत चार लाईक.
हो आता
तर तुम्हाला कळकळीची विनंती आहे भावांनो की कोणी निगेटिव्ह कमेंट नका करू.
आम्ही नाही आलो गावात.
मी पण तुमचाच भाऊ आहे आणि सम समजून घ्या भावांनो, खरंच माझी परिस्थिती अशी कोणाला सांगू शकत नाही मी.
सर्दी पडते. मी नेले नेले
थेट हाय कॅ श च सुरेश लोहार हाँ भाई उदयपुर में है नारायण संस्था भैया बटन सूचीमध्ये आहे आठ आयटम.
वहाँ वहाँ की हाँ, वहाँ के बारे में, वहाँ ये संस्था के बारे में मैंने सुना था.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय सुरेश लोहार हा भाई उद चॅट पर निर्माणकर्ता चॅट यूट्यूब समुदाय नियंत्रण चॅट यूट्यूब निवड निवड रद्द केली आहे. यूट्यूब चॅट पर श ला सुरेश लोहार हाँ भाई उदयपुर में है नारायण संस्था भैया बटन.
ओके ओके भैया,
सक्रिय ला चॅट पर्याय ने श कॅम हाय स थे थे हा मा ने चॅट एट मनोज मीना तीन आठ नऊ नऊ मैं आपके चैनल को सब्सक्राइब कर दिया बटन
हा पाहिजे मी नाही दादाला सांगते
thank you Manoj भैया, thank यू.
सूचीमध्ये आहे नऊ आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही गावात
कोशिश करता हूँ वीडियो बनाने की भैया, लेकिन क्या है ना, कोई कैमरा फेस करने के लिए मेरे साथ नहीं रहता है कोई.
हो.
हमें दूसरों की हेल्प लेना पड़ती है मनोज भैया, सुरेश भैया.
हा ते भंडारा होता ना ना.
जानता राजा दादा है कहा.
चतुर्थी गेली का? तुमचे झाले?
चॅट प शे मा री ग्री हायल थेट द एक आता पाहत आहेत चार लाईक.
मामा केली का रे?
सभी से गुजारिश है भैया कि आप कोई भी निगेटिव कमेंट मत करो भाई, सब मेरे ही भाई है और अपने भाई को कोई निगेटिव कमेंट मत कीजिए, यही मेरी सलाह है.
काय म्हणत तुम्ही? हा मग काय म्हणे? हा.
अ थेट हाय री माय कॅ श च ॲट मनोज मीना व्हिडिओ बटन सूचीमध्ये आहे हा आयटम.
क्यों भैया?
सुरेश लोहार भाई मेरे को मराठी आती है, मैं कल्याण में रहा हूँ मुंबई में, बट सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो का सुरेश दादा? <laughs> Thank you thank you. तर सर्वांना विनंती आहे भावांनो, मला निगेटिव्ह कमेंट नका करू.
हो का?
मला पण तुमच्याशी बोलून छान वाटतंय बरं का.
पेले का खरं मामा?
तर काही काही मित्रमंडळी काय करतात, त्या कारण मला निगेटिव्ह कमेंट करतात.
मग किती आला तुम्ही लगे
तर सर्वांना विनंती आहे भावांनो, निगेटिव्ह कमेंट आपल्या भावाला नका कराजो.
पेले म्हणत्या.
चॅट पर्याय निर शे कॅ माय ग्री हायल स थेट अक दोन आता पाहत आहेत चार लाईक.
हो का? आता दर आजपासून दररोज सुट्टी द्या म्हणा लगे गणपती पाहुणे मी काय पावलं म्हणे तुम्ही मला लगे नाही एक नारळ फोडलं देव बाप्पाले.
एक आता पाहत आहेत चार लाईक.
आजपासून सुटली का तिथं?
अ थेट हाय मा कॅ श च ॲट मनोज मीना तीन आठ नऊ नऊ आप कहा से हो बटन सूचीमध्ये आहे बारा आयटम.
मैं जालना महाराष्ट्र से हूँ भैया.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आते हैं. <laughs>
चॅट श कॅ म री ग्री हायलाइट सब थेट बारा एक आता पाहत आहेत चार लाईक. दोन आता पाहत आहेत चार लाईक.
हॅलो, दा गावात आहे तुम्ही? मग येताना पोट दुखायची गोळी आणजा, पोट दुखू राहिलं तर गोळी आणजा.
वरण आणून.
हॅलो.
बा दोन आता पाहत आहेत चार.
हॅलो.
थेट हाय कॅ श न चॅट सुरेश लोहार उदयपुर के बता दो आपका विकलांग हो तो बटन
हा, लावला होता. हा, आणतो म्हणते.
हाँ भैया, विकलांग हूँ मैं.
आहे तेरा आयटम.
हा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बता दो भैया, उदयपुर नारायण सेवा संस्था.
मग ते होडवर टाकला होता गोल.
वहाँ की संस्था हमारे स्कूल में आती थी, ब्लाइंड स्कूल में, दो तारीख को, दो जनवरी को उनका पुरस्कार रहता था ना, हर किसी को व्यक्ति को पुरस्कार मिलता है.
तुम्ही शेतात चांगली मीटर जोडले नाही का? मीटर जोडले नाही.
नारायणपुर उदय संस्था, जयपुर.
हिशोब चालू गेली का? सकाळी चालले जातात ना सहा वाजेले. हम्म.
बहुत विख्यात संस्था है वो नारायण संस्था.
चॅट प श कॅ मा हा स थेट ते एक आता पाहत आहेत चार लाईक.
हा. जाताना खूप माणूस म्हणजे नाही का? घरी होते का बाबा काल? आणि आज तुझी घरी रोज निघाले काय? हम्म.
चौदा शून्य आता पाहत आहेत चार लाईक.
आता म्हणा पण प्याजू नका म्हणा आता.
चौदा शून्य आता पाहत आहेत चार लाईक.
उद्या नाही नाही मग सकाळपासून पिन नाही तर. हा, अभ्यास करून जो गावातून आले कागद वाढून दुखून गेला मग आजी दुपारच.
चौ शून्य आता पाहत आहेत चार लाईक.
हा. हा, आजी दुपारच फोन लावला होता मध्ये.
थेट हाय रिटर्न हाय स थेट चौदा शून्य आता पाहत
दुपार फोन लावला तर दोन फोन घे मग
बाय बाय सर्वांना.
आहेत चार लाईक.
लागला मग.
चौ थेट समा तुम्ही ठीक आहे.
आजी दुपारच लावला.
यू.